मागील 48 तासात सोलापूर जिल्ह्यात चारित्र्याच्या संशयावरून 3 महिलांचा खून करण्यात आल्याच्या घटना घडल्या आहेत. या घटना माळशिरस, मोहोळ आणि दक्षिण सोलापूर या तालुक्यात घडल्या आहेत. माळशिरस तालुक्यातील येळीव येथे आरोपी महादेव नवगिरे यानं पत्नी आशाबाई निळे यांचा खून केला. महादेव नवगिरे व मयत आशाबाई निळे या येळीव काळामारुती येथे राहत होते. आरोपी महादेव नवगिरे हा चारित्र्याच्या संशयावरून सतत आशाबाई हीच मारहाण करीत होता. चारित्र्याच्या संशयावरून या दोघांमध्ये वाद झाला. महादेव नवगिरे यानं आशाबाई निळे हिला मारहाण करून गळा दाबून खून केला. दुसऱ्या घटनेत दक्षिण सोलापूरच्या औराद येथे नशेत चारित्र्याच्या संशयावरून पत्नीचा लोखंडी पहारीने डोक्यात मारून आणि खुरप्याने गळा चिरून खून करण्यात आला. अंबिका अशोक अंबीगार असं मृत पत्नीचं नाव असून अशोक सदाशिव अंबीगार असे पतीचे नाव असून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दारूची नशा उतरल्यानंतर पती अशोक यानंही जीवन संपवलं. तिसऱ्या घटनेत मोहोळ तालुक्यातील नजीक पिंपरीजवळ अनैतिक संबंधांच्या संशयावरून पतीनं कोयत्याने पत्नीच्या मानेवर वार करून खून केल्याची घटना घडली. सुनीता दर्शन वाणी वय 28 असं खून झालेल्या महिलेचं नाव आहे. या प्रकरणी पती दर्शन सूर्यभान वाणी राहणार कातनेश्वर, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी याच्याविरुद्ध मोहोळ पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे.